नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आपण जो प्रेझेंटेशन बघतो, इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन, ते IEX या कंपनीचं बघतोय. म्हणजे ही बेसिकली इलेक्ट्रिसिटी एक्सचेंजची कंपनी आहे. ओके, आणि याचे रिझल्ट्स या क्वार्टरमधले म्हणजे जून एंडचे रिझल्ट्स उत्तम आलेले आहेत. ओके, वाढलेले आहेत सगळे प्रॉफिटेबिलिटी आणि पर्सेंटेज ऑफ the profit. तर काय झालं यांचं, बेसिकली रेव्हेन्यू 184 क्रोर झाला आहे from last year quarter 145 crore, म्हणजे जवळ 24% वाढला आहे. आणि PBT पण वाढला आहे, 120 क्रोर झाला यावर्षी क्वार्टर वनमध्ये फ्रॉम 96 करोड. ओके, तर स्ट्रॉंग ग्रोथ आहे, 22% PBT वगैरे वगैरे. ओके, नंतर ॲन्युअल फी यांची 74% जी आहे ती क्वार्टरली फी ट्रान्झॅक्शन फीजमधून आलेली आहे. नंतर ॲडमिशन आणि ॲन्युअल फीमध्ये 3% आलेली आहे टोटल रेव्हेन्यूमध्ये. आणि अदर इन्कम जे आहे ते 23% आलेलं आहे. ओके, म्हणजे मेनली प्रत्येक कंपनीचं काय असतं, एक मेन बिझनेसपासून इन्कम असतो, रेव्हेन्यू असतो. From investment there is called as other income. Okay, तर अदर इन्कम पण 23% आलेलं आहे. ओके, या कंपनीची प्रचंड मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. ओके, 1600 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे टोटल आणि गेल्या वर्षी ते 1300 कोटीची होती इन्व्हेस्टमेंट. ओके, तर आता बेसिकली स्ट्रॉंग कंपनी आहे आणि आता पडलेली कंपनी म्हणून आपण याचं प्रेझेंटेशन घेतलेलं आहे. आणि हे बघा काय काय आहे ते. भारतात जनरेशन कपॅसिटी अशी आहे, कोल आणि लिग्नाईटची 70% आहे. ओके, नंतर गॅस आणि डिझेलची 2% आहे, ते सोडून द्या. सोलर, विंड आणि हायड्रो याची 24% आहे उरलेली, म्हणजे मेनली कोल, लिग्नाईट आणि बाकी 24% सोलर एनर्जी. ओके, या सगळ्यांची जी एनर्जी एक्सचेंजवर येते आणि ते हे लोक ब्रोकरसारखे विकतात. ओके, तर IEXचं मेनली पर्पज काय आहे, तर जेव्हा वीज खूप उत्पन्न होते आणि पण डिमांड नसते, मग टिपिकली दिवसा, त्यावेळेला काही काही इंडस्ट्रीज लोक ते म्हणतात आम्ही आमचा प्लांट तेव्हा चालवू, तर आम्हाला तुम्ही स्वस्तात वीज विकत द्या आणि तुम्हाला आम्ही 1% 2% ब्रोकरेज देऊ. That is what is business of IEX. Okay, power exchange. Okay, यांचा गॅस एक्सचेंज पण आहे आणि अजूनही कार्बन एक्सचेंजला पण हे डायव्हर्सिफाय करतात. Okay, that is different story. पण यांना चांगलं ब्रोकरेज मिळतं आहे because there are lot of people who are registering on the portal of IEX आणि IEX त्यांना ब्रोकरेज 1-2% ठेवून उरलेली वीज त्यांना स्वस्तात विकत असते. ओके, तर हे बेसिकली टेक्नॉलॉजीची कमाल आहे, टेक्नॉलॉजीमुळे हे सगळं पॉसिबल होतं आहे. ओके, तर आता हे तुम्ही वाचू शकता. मी I need not reforms under improving credit ratings, distribution companies, generators being paid on timely basis. Okay, म्हणजे जनरेटर्स म्हणजे पॉवर जनरेट जे करतात त्या लोकांना ना, या लोकांना पैसे द्यायला लागतात. ओके, IEXला, आणि IEX जे वापरतात त्यांच्याकडनं पैसे घेते. Okay, one nation one grid येणार आहे गोईंग फॉरवर्ड. ओके, मोदींची संकल्पना. ओके, आणि obviously this company is doing good. आता एनर्जी सेक्टर ट्रान्झिशन कसं होतं आहे बघा.
2025 जूनला इन्स्टॉल कपॅसिटी होती 485 गिगावॉट. एक गिगावॉट म्हणजे 1000 मेगावॉट. ओके, असे गिगावॉट. ओके, थर्मल 50% होतं आणि रिन्युएबल आणि हायड्रो वॉज 48%, म्हणजे 50-50% धरा. न्यूक्लिअर 2%च आहे फक्त. That is getting transformed into renewables आणि hydro is going to be 60%. Okay, आणि thermal power is going to be 38%, कारण कोळसा पोल्युशन जनरेट करतो. त्यामुळे we are slowly going down in thermal and increasing in RE आणि हायड्रो, म्हणजे रिन्युएबल्स आणि हायड्रो. तर असं जर कॉन्फिगरेशन असेल, ओके, तर India achieves 50% share of non fossil fuel. Fossil fuel म्हणजे कोल, डिझेल किंवा क्रूड ऑइल वगैरे वगैरे, fossil fuel. Okay, non fossil म्हणजे सूर्याची एनर्जी किंवा हायड्रो किंवा विंड. ओके, तसं असं चित्र भारताचं पलटतं आहे हळूहळू. ओके, आणि त्याच्यानंतर मग काय होतं बघूया गोईंग फॉरवर्ड. हां, टेक्नॉलॉजी प्रोग्रेस होत आहे. ओके, चेंजिंग प्रेफरन्सेस कस्टमरचे होतात आहेत, हे सगळ्या ना चेंजेस होतात आणि त्याच्यामध्ये ही कंपनी तगून राहणार आहे. ओके, रेग्युलेटरी फ्रेमवर्क चेंज होत आहे सारखं आणि ऑब्व्हियसली नवीन मार्केट मॉडेल्स जनरेट होतात, पण डिस्पाईट that he company phenomenal profit generate करते. ओके, आणि बघा यांचे कस्टमर्स किती ते 8500 रजिस्टर्ड पार्टिसिपंट्स आहेत. ओके, आणि त्याच्यामधले कमर्शियल अँड इंडस्ट्रीज 5700 लोक आहेत आणि उरलेले आहेत ते रिन्युएबल जनरेटर्स आणि ऑब्लिगेटेड एंटिटीज आहेत. म्हणजे घेणारे 5700 आहेत आणि देणारे आहेत ते 2500. असे सगळ्यांनीच त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ही पण एक प्लॅटफॉर्म कंपनीच आहे. ओके, आणि ऑलरेडी ही कंपनी गेले 5 वर्ष अस्तित्वात आहे, उत्तम चाललेलं आहे यांचं आणि शेअर अननेसेसरी पडलेला आहे असं मला वाटतं. तुम्ही तुमच्या एक्सपर्टला विचारा, त्याच्यानंतर त्याच्यावर ॲक्शन घ्यायचे. ओके, इलेक्ट्रिसिटी व्हॉल्यूम्स कसे आहेत वगैरे हे काय आपल्याला बघायला नको. Stable prices on IEX. Okay, ample sell side liquidity आहे, म्हणजे प्रचंड इलेक्ट्रिसिटी सरप्लस अवेलेबल आहे ज्या लोकांना घ्यायची आहे त्यांना. आणि ऑब्व्हियसली इलेक्ट्रिसिटी हे लोक नॉन पीक आवर्समध्ये स्वस्तात विकतात आणि त्याच्यामधनं ब्रोकरेज कमवतात. Okay, that is the business of IEX. Demand subdued, drops 1.3% in Q1 26. Okay, demand decline झालेली असं म्हणतात आहे. Okay, decline due to improved sell side liquidity, म्हणजे सेल साईडला भरपूर सप्लाय जास्त आहे म्हणून डिमांड कमी आहे, सप्लायर खूपच आले त्याच्यामुळे मे बी डिमांड कमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, तर त्याच्यानंतर आता बघा काय, increase in power consumption, new products and regulatory developments, हे सगळे चेंजेस होतात. ओके, पहिलं जर आपण कॉलम बघितला तर हाय GDPमुळे जास्त इलेक्ट्रिसिटी लागणार. Okay, electrification of economy, okay, EVs, electrical vehicles, rooftop solar, cooking, सोलरपासून कुकिंग करतात. रेल्वे ट्रॅक्शन, ओके, रेल्वे ट्रॅक्शनमधनं पण सोलर जनरेट होते. डेटा सेंटर्स यांना पण ना पॉवर कन्झम्पशन जास्त लागतं आहे. ओके, आणि obviously total addressable market, okay, up to 11 पण झालेलं आहे आता. Okay, which was earlier less. Okay, नंतर ग्रीन RTM वाढलेला आहे वगैरे वगैरे. ओके, नंतर redesigning electricity market. It is landmark change in the redesigning of the electricity selling market. Okay, आणि हे सगळे चेंजेस होतात त्यांनी दाखवले तुम्हाला. ओके, आणि हे असं ग्रोथ ड्रायव्हर डिमांड इन्क्रीज का होते तर बघा 2024पासनं 2014पासनं कशी CAGR 5.3 टक्क्याने इलेक्ट्रिसिटी ग्रोथ ऑलरेडी झालेली आहे अप टू this year 25पर्यंत 10 वर्षात, आणि पुढे 6 टक्क्याने होणार आहे म्हणतात. ओके, इलेक्ट्रिसिटी डिमांड वाढणार आहे. आणि okay, these are some of the thing which we did not see much. Okay, all India demand वगैरे. Supply of constant constraints, supply side constraints continue to ease through 24-25 due to various measures taken by Ministry of Power. Okay, त्यामुळे नवीन इलेक्ट्रिसिटी अवेलेबिलिटीचा प्रॉब्लेम नाही आहे. ओके, कोल प्रोडक्शन पण सेम लेवलला आहे. Okay, imported coal and gas prices are down to reasonable level. हे जे सायक्लिकल म्हणतो ना मी, तो सायक्लिकल आहे. कोल आणि गॅस प्राइसेस आता डाऊन झालेले आहेत. Okay, healthy coal stock at generating station. Okay, चांगला आहे. Shakti policy 2017 replace the new Shakti policy. Okay, this is about the coal linkages वगैरे वगैरे. ओके, अपकमिंग कपॅसिटी ऑफ 50 गिगावॉट आरईची येते. आरई म्हणजे रिन्युएबल एनर्जीचे. फिनॉमिनली फास्ट चाललेलं आहे सगळं. या आता बघा यांचं गॅस एक्सचेंज पण आहे, इलेक्ट्रिसिटी एक्सचेंज तर आहेच आहे, गॅस एक्सचेंज पण आहे. ओके, हे वाला ह्याच्यामध्ये पण ते पैसे कमवतील ब्रोकरेजमधून. आणि हे कार्बन क्रेडिट्स ट्रेड होणार आहेत. ICX हे पण एक 2022ला आणि <clears throat> आपल्याला माहिती दिली होती, ते चालू करणार आहेत. आणि कोल एक्सचेंज पण चालू होणार आहे यावर्षीपासून. ओके, तर या सगळ्या तिन्ही नवीन एक्सचेंजेसपासून सुद्धा त्यांना प्रॉफिटेबिलिटी मिळणार आहे. Increase in demand and supply, this is growth levers for IEX. Okay, large capacity addition in renewable energy आणि स्टोरेज ऑफ ऑब्विसली बॅटरीमध्ये ते स्टोरेज पण होणार आहे. And declining cost of production. या आणि यांचं ब्रोकरेज तेवढंच राहील आणि लोकांना स्वस्त वीज मिळेल from the renewable energy. Yeah, okay, financial performance हे बघा आता financial performance most important from our standpoint. 24 आणि 25 total revenue is blue. Okay, EBITDA म्हणजे earning before interest, tax, depreciation. Okay, this is EBITDA.
orange one. आणि पॅट म्हणजे this grey colour is a PAT. तर 2024ला 350 कोटी पॅट होता यांचा, तो 429 कोटी झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 79 करोड वाढलेला आहे, ऑलमोस्ट लाईक 20% कन्सॉलिडेटेड प्रॉफिट वाढलेला आहे यांचा. आणि खाली काय लिहिलं? Q4 25 आणि Q1 25 versus Q1 26. म्हणजे आता जो जूनचा झाला गेला क्वार्टर, जून 25चा, 26वाला, ओके, 26-27 म्हणतात आहे म्हणून ते इकडे म्हणतात. आणि हे जे 25 मे गेल्या वर्षीचा जून, तर 96 करोड PAT होता, तो 120 कोटी झालेला आहे. ओके, म्हणजे उतरत्या भांजणी नाही आहे, चढती बांधणी आहे, 96 टू 120. ओके, नंतर टोटल रेव्हेन्यू पण यांचा 154 कोटी होता, तो 184 कोटी झाला फक्त एका क्वार्टरमध्ये. वरचं जे आहे ते एका इयरमध्ये आहे. ओके, 25 आणि 24मध्ये, राईट. आणि हे एका क्वार्टरमध्ये झालेलं आहे. तशी स्टोरी यांची चांगली आहे, उत्तम आहे. नाही तुम्हाला मी सांगितलं की ट्रान्झॅक्शन फीज त्यांची 77%मध्ये, 77% येते, ती आता यावर्षी 74% झालेली आहे. ही कॉन्स्टंट आहे. Admission annual fees for the customer 3%. म्हणजे तुम्हाला जर इलेक्ट्रिसिटी पाहिजे असेल at the cheaper rate during non peak hours, तर you to register, त्याला ॲन्युअल फी द्यायला लागते. ओके, आणि अदर इन्कममध्ये गेल्या वर्षी 20% होतं Q1ला, त्याला 23% झालं. तर अशी ही स्टोरी आहे प्रॉफिटेबिलिटीची. IEX हा शेअर अननेसेसरी पडला आहे असं मला वाटतं. ओके, आता बघूया काय दाखवते हे आपल्याला. तुम्ही आता ग्राफ बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की काय करायचं याचं मग. ओके, तर बघा इथे ग्राफ आहे हा, this is the graph of IEX. एका वर्षाचा ग्राफ आहे हा. आणि एका वर्षामध्ये हा शेअर 204वरनं, ओके, पडला, इथे आला, इथे आला तो बघा, आला साधारण 160 रुपये. नंतर इथे आला परत तो 153 आला, पडत गेला, कारण गव्हर्नमेंटच्या मध्येच रेग्युलेशन आलं होतं की यांचा बिझनेस बंद पडतो की काय, असं रेग्युलेशन आलं होतं. ओके, नंतर परत वरती गेला, 209ला गेला आणि परत काहीतरी न्यूज आली, परत 178ला आला, इथे परत न्यूज आले 208पासून आणि तो पडला तो 120ला, 120पर्यंत गेलेला. ओके, नाही माहिती, 130ला गेलेला, ओके, 132ला, आणि आता वाढतोय, तर 200ला जायची याची कॅपॅसिटी आहे. आणि आता परत ना थोडासा पडलेला आहे 148वरून 142ला. तर तुम्ही ग्राफ चेक करत राहा आणि परत जर 130ला आला तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कारण फंडामेंटली कंपनी उत्तम आहे. टेक्निकली पण ही आता पडलेली company because of certain policy decisions किंवा सर्टन रेग्युलेटरी इश्यूज वगैरे वगैरे. पण ऑब्वियसली जेव्हा फिअर आहे तेव्हाच मार्केटमध्ये शेअर पडतो आणि if you buy the fear, obviously you can sell in euphoria when it again goes to 200 or 250. तो जाईलच नक्की, कारण त्यांचा कॉस्ट प्लस नो बिझनेस आहे, म्हणजे मिनिमम त्यांना ब्रोकरेज काय 2.5%, 2% वगैरे मिळतंच मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त इन्व्हेस्टमेंट जबरदस्त आहे, तुम्हाला सांगितलं मी. ओके, आणि ऑब्वियसली TTM sales वाढलेले आहेत, पण ट्रेलिंग 12 मंथ्सचे सेल्स वाढलेले आहेत. ओके, नंतर P by E 29 आहे याचा. ओके, ROC 53% आहे. रिटर्न ऑन कॅपिटल 53% तुम्ही बघितलं आहे का? त्या कंपनीचं आहे. रिटर्न ऑन इक्विटी 40% आहे. फेस व्हॅल्यू फक्त 1 रुपया आहे, त्यामुळे याला पुढचे स्प्लिट बिटचे चान्सेस कमी आहेत. डिव्हिडंड यील्ड 2% आहे. डिव्हिडंड पेआउट हे लोक 64% ते 70% देतात. जेवढा प्रॉफिट मिळतो आहे त्याच्या 70% वाटून टाकतात पब्लिकला, म्हणजे तुम्हाला आणि ऑब्व्हियसली जे लोक स्टेक होल्डर्स आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे शेअर होल्डिंग आहे त्यांना पण मिळतं. तर FII 18% आहे शेअर होल्डिंग याच्यामध्ये, DII 34%. म्हणजे FII आणि DII हेच प्रमोटर आहेत या कंपनीचे. प्रमोटर्स कोणी मालक, एक मालक नाही आहे. ओके, म्युच्युअल फंड्स प्रमोटर आहेत आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स प्रमोटर आहे आणि पब्लिक 47% पब्लिकचे शेअर होल्डिंग आहे. पब्लिक तुम्ही आम्ही प्रमोटर्स आहे त्याच्यामध्ये. इतका विश्वास आहे या कंपनीवर. ओके, त्याच्यामुळे ह्या कंपनीचा कडे तुम्ही अनालिसिस करायला हरकत नाही. ओके, इक्विटी 89 करोड आहे. बोनस दिला यांनी, काही का स्प्लिट केला मला वाटतं. 27 कोटी होती 2 वर्षापूर्वी इक्विटी. बॉरोईंग शून्य आहे, 6 कोटी म्हणजे शून्य. ऑपरेटिंग कॅश आहे 430 कोटी. ओके, यावर्षी, गेल्या वर्षी होते 300 कोटी, त्यामुळे ऑपरेटिंग कॅश पण चांगलं आहे ना जमा होते. म्हणजे it is not only paper profit, नुसतं P&Lमध्ये एवढे एवढे प्रॉफिट येत असं नाही आहे, राईट. कॅशमध्ये प्रॉफिट येतो आणि त्या डिव्हिडंडमध्ये वाटतात आहेत. ही त्याची सगळ्यात जमेची बाजू आहे. ऑब्व्हियसली तुम्ही विचार करा. आणि एज्युकेशनसाठी हा चॅनल तुम्हाला सांगतो की रिटर्न ऑन कॅपिटल म्हणजे काय, डिव्हिडंड पेआउट म्हणजे काय, टोटल प्रॉफिटच्या किती टक्के डिव्हिडंड पेआउट हे कंपनी देते आहे. Okay, MCX, okay, IEX, CDSL, NSDL, BSE, NSE ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म कंपन्या आहेत आणि सगळ्यात ताबडतोब वाढणाऱ्या कंपन्या आहेत. त्याच्यापैकी सगळ्यात कमी व्हॅल्युएशन असणारी मे बी आत्ता पडलेला शेअर म्हणून, बाकीचे सगळे शेअर्स ना पडलेले नाही आहेत. MCX तर कुठल्या कुठे गेला आहे. ओके, 3-4 हजारावरनं 8,000ला गेला आहे. CDSL obviously it is quoting at 1400 to 1800. NSDL तर आत्ताच IPO आला, तो पण 1250 रुपयाला वगैरे असेल. NSEचा अजून यायचा आहे IPO. BSE सध्या 2500वरनं 2000ला वगैरे आला असेल. तर BSE थोडा पडला आहे, तो पण गेला, हरकत नाही आहे. विचारून सगळं करा, सोच कर समज कर इन्व्हेस्ट कर, right. Thank you so much. परत भेटूया कंपनी अनालिसिस किंवा एखादा स्टॉक अनालिसिस, जो पडलेला स्टॉक आहे त्याचा अनालिसिस आपण करूया. म्हणजे त्याच्यामध्ये रिस्क रिटर्न रेशो चांगला असतो. तुम्हाला माहिती आहे रिस्क रिटर्न रेशो म्हणजे काय, तर रिस्क कमी आणि रिटर्न जास्त, that is what is called as risk return ratio less than 1. म्हणजे आता याचा risk return ratio maybe 0.8 or 0.6 असा असू शकतो. Okay, thank you so much आणि गुड डे.